एखादा पोटचा मुलगा आपल्या आईशी किती क्रूर वागू शकतो हे दाखवून देणारी एक घटना गुजरातमध्ये घडली. गुजरातमधील या मुलाने आपल्या जन्मदात्या आईचा खून केला आहे आणि मृतदेहासोबत सेल्फी काढून इंस्टाग्रामवर पोस्ट केला. या प्रकरणी पोलिसांनी एका 21 वर्षांच्या तरुणाला अटक केली असून एका रहिवाशाने पोलिसांना या घटनेची माहिती दिली आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा ही घटना उघडकीस आली. पोलीस घटनास्थळी आले तेव्हा राजकोटमधील युनिव्हर्सिटी रोडवरील भगतसिंहजी गार्डनमध्ये आरोपी निलेश गोसाई आईच्या मृतदेहाशेजारी बसला होता. मिळालेल्या माहितीनुसार ज्योतिबेन गोसाई वयवर्ष 48 असं पीडितेचं नाव आहे. निलेशने चौकशी दरम्यान खुनाची कबुली दिली. सुरुवातीला त्याने आईवर चाकूने हल्ला करण्याचा देखील प्रयत्न केला होता. आईने चाकू हिसकावून घेतल्यानंतर निलेशने ब्लँकेटच्या साह्याने तिचा गळा आवळून तिला संपवलं. गुन्हा केल्यानंतर त्याने आईचा फोटो इंस्टाग्रामवर पोस्ट केला. सॉरी आई, मी तुला मारलं, मला तुझी आठवण येते, ओम शांती असं कॅप्शन त्या फोटोला दिलं होतं. आणखी एका पोस्टमध्ये त्याने लिहिलं होतं की मी माझ्या आईला मारलं आहे, एक प्रकारे मी माझा जीव गमावला आहे, आई मला माफ कर, ओम शांती, मिस you Mom. प्राथमिक तपासाअंती असं निदर्शनास आलं की ज्योतिबेन अनेक वर्षांपासून गंभीर मानसिक आजाराने त्रस्त होत्या. त्यामुळे त्यांच्या मुलासोबत वारंवार वाद आणि झटापट होत असे. घटनेच्या दिवशी निलेश आणि ज्योतिबेन यांच्यात जोरदार वाद झाला होता. त्यानंतर त्याचं रूपांतर हाणामारीत देखील झालं. असं एका अधिकाऱ्याने सांगितलं की ज्योतिबेन अंदाजे 20 वर्षांपासून आपल्या पतीपासून वेगळ्या राहत होत्या. त्यांचा इतर मुलांशी फार कमी संपर्क होता. त्या निलेशसोबतच राहत होत्या. त्यांच्यावर मानसिक उपचार सुरू होते, पण घटनेच्या एक महिन्यापूर्वी त्यांनी औषध घेणं बंद केलं होतं. त्यामुळे त्यांची प्रकृती अधिकच बिघडली होती. ज्योतिबेनचे माजी पती आणि त्यांच्या इतर मुलांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. त्यामुळे पोलिसांनीच तक्रार दाखल करून अंत्यसंस्काराची व्यवस्था केली आहे. निलेश सध्या पोलीस कोठडीत असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.